नवरात्र निमित्त विदर्भ मराठवाड्यातील अनेक गावातून अनेक तरुण मंडळ दुर्गाज्योत नेण्यासाठी कोल्हापुरात येतात. कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरातून दुर्गाज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी कार्यकर्त्यांची वर्दळ वाढली आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur सांगली मार्गावर दुर्गाज्योत नेण्यासाठीची लगबग पाहायला मिळतेय. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून तरुण मंडळांचे कार्यकर्ते कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी मंदिरातून दुर्गाज्योत प्रज्वलित करून जात आहेत. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काही राज्यात अनेक ठिकाणी दुर्गा माता मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते, तर काही ठिकाणी ग्रामदैवत मंदिरामध्ये पूजा बांधली जाते. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील थार या गावातील जगदंबा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी महालक्ष्मी मंदिरातून ज्योत प्रज्वलित करून गावाकडे प्रयाण केलं. या गावची ग्रामदेवी असलेल्या महालक्ष्मी म्हणजेच जगदंबेच्या मंदिरात गावातील नवरात्र उत्सव साजरा केला जातो. जगदंब प्रतिष्ठानचे 25 कार्यकर्ते ही ज्योत तब्बल 400 किलोमीटर रात्रंदिवस पायी दौड करत 22 सप्टेंबर रोजी थार या गावी पोहोचणार आहेत. दुर्गा ज्योत आणण्यासाठी कोल्हापुरात येणाऱ्या अशा अनेक कार्यकर्त्यांची Kolhapur सांगली मार्गावर वर्दळ वाढली आहे.